Edu Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. आत्ताची ब्रेकिंग न्यूज अशी आहे की उद्या दहावीचा निकाल आहे. मंडळातर्फे फेब्रुवारी-मार्च 2025मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा तपशील पुढीलप्रमाणे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या 9 विभागीय मंडळांतर्फे फेब्रुवारी-मार्च 2025मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार अधिकृत संकेतस्थळांवर मंगळवार दिनांक 13 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. अधिकृत संकेतस्थळांची यादी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला बघावयास मिळेल. त्याचप्रमाणे सदर निकालाबाबत काही सूचना देखील या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र फेब्रुवारी 2025 परीक्षेस प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळावरून उपलब्ध होतील व सदर माहितीची प्रत घेता येईल. यासारख्या विविध शैक्षणिक बातम्यांसाठी आत्ताच Edu Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.